नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे शेतकरी कर्जमाफी. विधानसभा निवडणुकीपूर्वीपासूनच चर्चेत असलेला विषय आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? महायुती सरकारने जो आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे तर ते वचन आता नक्की सरकार केव्हा पूर्ण करणार? शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करण्याचा शब्द फडणवीसांनी शेतकरी बांधवांना दिलेला आहे, तर मग ते त्यांचा शब्द विसरलेत का? सरकार कर्जमाफीला बगल देत आहे का? याबद्दल सविस्तर म्हणजे असे बरेच प्रकारचे प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. शेतकरी बांधवांना हाही प्रश्न पडलेला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सातबारा कोरा करण्याचं वचन दिलं होतं, मग ते आता त्यांचं वचन विसरले आहेत का? म्हणजे सरकारच शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीला बगल देत आहे का? असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. तर मग याचबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की खरोखर शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळणार आहे का? हे जे महायुती सरकार आहे तर हे महायुती सरकार शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल काय विचार करत आहे किंवा महायुती सरकारचं कर्जमाफीबद्दलचं धोरण नक्की काय आहे याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता सरसकट सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देत देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, पण अजूनही त्यांनी कर्जमाफीवरती एकही शब्द उच्चारलेला नाही. म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर ज्यावेळेस आता देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेले आहे, परंतु मुख्यमंत्री होऊन बरेच दिवसांचा कालावधी देखील झालेला आहे, परंतु या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती एकही शब्द उच्चारलेला नाही. दुसरीकडे शेतीमालाचे भाव जे आहेत तर तेही खूप पडलेले आहेत, त्यामुळे शेतीमालाचा उत्पादन खर्चही हा शेतकरी बांधवांना निघत नाहीये आणि त्यामुळे शेतकरी बांधव आता त्यांचं कर्ज कसं भरणार हा खूप मोठा शेतकरी बांधवांसमोर प्रश्न आहे. तर कर्ज थकल्याने नवीन कर्ज सुद्धा शेतकरी बांधवांना मिळत नाही आणि इतर लाभ सुद्धा खात्यात जमा झाल्यानंतर ते वळते केले जात असतात. म्हणजे आपण ज्या बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे तर इतरही योजनांचा जर आपल्याला लाभ भेटला तर बँका ते पैसे कपात करून घेतात आणि शेतकरी बांधवांना जो कमी भाव भेटत आहे शेतकरी बांधवांच्या पिकांना, तर त्यामुळे शेतकरी बांधव खूप हवालदिल झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधव कर्ज भरणार तरी ते कसं भरणार हा प्रश्न सुद्धा शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती उपस्थित झालेला आहे. शिवाय हमी भावाने माल विकल्याने खात्यात जमा झाल्यानंतरही बँका ते कपात करत आहेत, त्यामुळे खुल्या बाजारात माल विकण्याची वेळ आल्याची हतबलता आता शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. शेतकरी बांधव सांगत आहेत की शेतकऱ्यांची ही परिस्थिती लक्षात घेतल्यानंतर कर्जमाफीची तातडीने गरज असल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांचा जर आपण आता सध्याचा विचार केला, सद्यस्थितीचा विचार केला तर तातडीने शेतकरी बांधवांची कर्जमाफी व्हावी हा खूप मोठा शेतकरी बांधवांसमोर प्रश्न पडलेला आहे, परंतु सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे.
तर विधानसभा निवडणुकीच्या काळात सर्वच पक्षांनी शेतकरी बांधवांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. परंतु आता सरकार स्थापन होऊन एक महिना होऊन गेलेला आहे, परंतु तरी सरकारने कर्जमाफीविषयी कोणताही निर्णय हा घेतलेला नाही. तसेच कर्जमाफी करण्यासंदर्भातील मुद्देही मुद्दाही बैठकींमध्ये चर्चेला आलेला दिसत नाही. त्यामुळे सरकार आता कर्जमाफीला बगल देते की काय असा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी बांधवांना पडलेला आहे. मित्रांनो, आता खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीकडून कर्जमाफीचा जोरदार प्रचार करण्यात आला होता. त्यामुळे सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये कर्जमाफी जाहीर होईल अशी हवा निर्माण झाली होती किंवा अशी चर्चा निर्माण झाली होती. निवडणुकीमध्ये भाजपला ऐतिहासिक यश मिळालेलं आहे आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस साहेब हे विराजमान देखील झालेले आहे. सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देणारे फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाल्याने आता शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीच्या अपेक्षा ह्या आणखीनच उंचावलेल्या आहेत आणि फडणवीस साहेब खरंच पहिल्या बैठकीत कर्जमाफी करतील अशी चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. मात्र फडणवीसांच्या पहिल्या बैठकीत किंवा आतापर्यंत झालेल्या बैठकांमध्ये कर्जमाफीची साधी चर्चा देखील झालेली नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सुद्धा कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर त्यांनी चिंता वाढवणारे वक्तव्य केलेलं आहे. तर माझ्या तोंडून कर्जमाफीचे आश्वासन ऐकले का अंथरूण पाहून हातपाय पसरावे असाही सल्ला त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसत आहे. खरंच सरकार आता कर्जमाफीला बगल देत आहे का असाही प्रश्न आता शेतकरी बांधव खरोखर विचारत आहेत. सध्या बाजारात कोणत्याच मालाला अपेक्षित बाजारभाव मिळत नाही, तर राज्यातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक जे आहे ते म्हणजे कापूस आणि सोयाबीन, तर याला सुद्धा हमी भावापेक्षा 800 ते 1000 रुपये कमी भाव मिळत आहेत. तूर असेल, हरभरा असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, केळी असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, पेरू असेल, या सर्वच पिकांचा भावही खूप कमी आहे. पिकांचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाहीये आणि मग आता शेतकरी बांधवांची जर कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी बांधव जे कर्ज आहे तर ते भरणार तरी कसं, असा अनेक शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे कर्जमाफी सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वपूर्ण असे बनलेले आहे, परंतु सरकार मात्र त्याकडे लक्ष देत नाहीये. शेतकरी मित्रांचं आता कर्ज थकल्याने बँका शेतकऱ्यांना नवीन कर्ज देत नाहीये, तसेच इतर लाभ हा खात्यात जमा झाल्यानंतर ते कर्ज खात्यात वळवले केले जात आहेत असे काही शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय सोयाबीन आणि कापसाचे हमीभावाने विक्री केल्यानंतर खात्यात पैसे जमा झाले आणि थकीत कर्ज असेल तर ती कपात केली जात आहे. त्यामुळे नाईलाजाने खुल्या बाजारात कमी भावात कापूस आणि सोयाबीन हे विकावं लागत असल्याचं सुद्धा शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांच्या जर सर्व प्रश्नांचा विचार केला तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी तातडीने होणे खूप गरजेचं आहे.
शेतकरी बांधव खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. एकीकडे सरकारने शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची कर्जमाफी करू, तुमचा सातबारा कोरा करू, आणि दुसरीकडे म्हणजे आता निवडून आलेले आहे, मुख्यमंत्री पदही त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि ज्या मुख्यमंत्री पद स्वीकारलेले असलेल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या आशा ह्या उंचावल्या होत्या. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत येऊन महिना होऊन गेलेला आहे, परंतु अद्याप शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांकडून एकही शब्द उच्चारलेला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता खूप प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत की हे जे महायुती सरकार आहे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब आहे ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील का, असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. आणि शेतकरी बांधवांचा जर आपण विचार केला तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी तातडीने होणे खूप गरजेचं आहे. कारण शेतकरी बांधवांचा कुठलंही पीक घ्या तुम्ही, कोणत्याच पिकाला हमीभाव मिळत नाही किंवा कोणत्याच पिकाला भाव मिळत नाही. आणि जर शेती पिकांचा जर आपण खर्च काढला किंवा शेती पिकांच्या खर्चाचा जर विचार केला तर शेती पिकांचा खर्च सुद्धा आज शेतकरी बांधवांच्या पिकामधून निघत नाहीये, म्हणजे उत्पादन खर्च निघणे सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि इतरत्र म्हणजे जर शेती पिकं पिकवायची ठरली तर खतं, औषधे, बी बियाणे सोडून मजुरीचा जर आपण विचार केला तर मजुरी ही इतकी भयानक वाढलेली आहे की शेतकरी बांधवांना आता त्यांच्या पिकांचा उत्पादन खर्च सुद्धा निघणं मुश्किल झालेलं आहे. आणि अशातच आता जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधवांनी कर्ज भरायचं कसं हा प्रश्न त्यांच्यावरती खूप मोठा पडलेला आहे. आणि जर त्यांनी कर्ज भरलं नाही तर त्यांना नव्याने कर्ज मिळत नाही आणि नव्याने कर्ज जर मिळालं नाही तर शेतीचे पुढील उत्पादन घेण्यासाठी शेतकरी बांधवांकडे पैसे उपलब्ध नसतात. कारण कुठलेही नवीन पीक करायचं म्हटलं की अगोदर आपल्याला शेतकऱ्याला त्यामध्ये भांडवल ओतावं लागतं आणि त्याचा पूर्ण खर्च असेल, मशागत असेल, खते असेल, बी बियाणे असेल, आपल्याला कुणीही उधार देत नसतं. आपल्याला त्यासाठी अगोदर पैसे हवे असतात. शेती पिकांचं पुढे काहीही हो, पण अगोदर आपल्याला त्या उत्पन्नासाठी खर्च करावा लागतो. आणि मग शेतकऱ्यांपुढे इतका मोठा आता भयानक प्रश्न पडलेला आहे की कर्ज भरायचं कसं, जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नाही तर कर्ज भरायचं कसं. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला महायुती सरकारने वचन दिलेलं आहे आणि त्यांना ते पूर्ण करावंच लागेल. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओंसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.